नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्य आणि वाक्यांचे प्रकार या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti एक्झाममध्ये सुद्धा या विषयावर जास्त प्रश्न विचारले जात आहे. वाक्य आणि वाक्यांचे प्रकार याच टॉपिकवर जास्त भर देण्यात आलेला आहे, त्यामुळे हा टॉपिक व्यवस्थित करणं गरजेचं आहे. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न, वाक्य म्हणजे काय? ऑप्शन्स आहे अर्थहीन बोलणे, अर्थपूर्ण बोलणे, शब्दांचा समूह, अक्षरांचा समूह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, अर्थपूर्ण बोलणे म्हणजेच वाक्य होय. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला आहे तर त्याला काय म्हणतात? ऑप्शन्स आहे सर्वनाम, क्रियापद, केवल प्रयोगी आणि वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, वाक्य. एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला अर्थ पूर्ण प्राप्त झाला आहे तर त्याला वाक्य असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शब्दाच्या समुच्चयाने एक विचार पूर्ण व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? ऑप्शन्स आहे वाक्य, शब्द, पद, धातू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, वाक्य. शब्दाच्या समुच्चयाने एक विचार पूर्ण होतो त्यास व्याकरणात वाक्य असं म्हणतात. प्रश्न चौथा आहे, पुढील वाक्यातील योग्य वाक्य शोधा. ऑप्शन वन आहे प्रचंड मराठी पुस्तकांचे प्रदर्शन सुरू. ऑप्शन टू आहे मराठी पुस्तकांचे प्रचंड प्रदर्शन सुरू. ऑप्शन थ्री आहे मराठी पुस्तकांचे प्रदर्शन प्रचंड सुरू आणि ऑप्शन फोर आहे मराठी पुस्तकांचे सुरू प्रचंड प्रदर्शन. तर या ठिकाणी option number two correct answer असणार आहे. मराठी पुस्तकांचे प्रचंड प्रदर्शन सुरू हे वाक्य या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, वाक्यातील कल्पना अधिक खुलवून दाखवण्यासाठी वाक्यात त्या भावनेचा उद्गार काढलेला असतो, अशा प्रकारच्या वाक्यांना काय म्हणतात? ऑप्शन्स आहे प्रश्नार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि केवल वाक्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, उद्गारार्थी वाक्य. वाक्यातील कल्पना अधिक खुलवून दाखवण्यासाठी वाक्यात त्या भावनेचा उद्गार काढलेला असतो, अशाच प्रकारच्या वाक्यांना उद्गारार्थी वाक्य असं म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, एवढ्या विजा कडाडत आहेत तर पाऊ कदाचित पाऊस येईल या वाक्यांचा प्रकार ओळखा. ऑप्शन्स आहे आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी आणि प्रश्नार्थी. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, संकेतार्थी. एखाद्या वाक्यात जर तर जर येत असेल तर ते वाक्य संकेतार्थी वाक्य असतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, कठीण समय येता कोण कामास येतो वाक्यांचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे विधानार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी आणि उद्गारार्थी. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, प्रश्नार्थी. कारण ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतात.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, मी खात्रीने पास होईल या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. ऑप्शन्स आहे स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन स्वार्थ. स्वार्थी वाक्यामध्ये फक्त काळाचा बोध होत असतो, म्हणून ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू आज्ञार्थी. कारण वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून जर आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश या गोष्टीचा बोध होत असेल तर ते वाक्य आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, प्रत्येक भारतीयाने भ्रष्टाचार मुक्तीची शपथ घ्यावी या वाक्याचा प्रकार सांगा. ऑप्शन्स आहे स्वार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, आज्ञार्थी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू विद्यार्थी. हे वाक्य विद्यार्थी वाक्य आहे, कारण ज्या वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता आणि इच्छा या गोष्टीचा बोध होत असेल तर ते वाक्य विद्यार्थी वाक्य असते. तर या वाक्यावरून आपल्याला कर्तव्य या याचा बोध होत आहे, म्हणून हे वाक्य विद्यार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, आजच्या क्रिकेट सामन्यात सेहवाग खेळला असता तर इंग्लंड संघाविरुद्ध आपण जिंकलो असतो या वाक्याचा प्रकार कोणता आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन्स आहे स्वार्थी, आज्ञार्थी, संकेतार्थी, यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरही आपण बघितलं, वाक्यामध्ये जर जर किंवा तर येत असेल तर ते वाक्य संकेतार्थी वाक्य असतं, म्हणून या ठिकाणी आपलं option number three correct answer असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, परमेश्वरा मला चांगली बुद्धी दे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे आज्ञार्थी, स्वार्थी, संकेतार्थी आणि विद्यार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन आज्ञार्थी. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश या गोष्टीचा बोध होत असेल तर त्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. परमेश्वरा मला चांगली बुद्धी दे या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रार्थना केलेली आहे, म्हणून ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, देवा मला चांगली बुद्धी दे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे उद्गारार्थी, होकारार्थी, विद्यार्थी आणि आज्ञार्थी. या वाक्यावरून सुद्धा आपल्याला प्रार्थनेचा बोध होत आहे, म्हणून हे वाक्य सुद्धा असणार आहे आज्ञार्थी वाक्य. ऑप्शन नंबर फोर आपलं या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, सर्व नागरिकांनी वेळच्या वेळी कर भरावे या विधानाचा अर्थ प्रकार कोणता आहे? ऑप्शन्स आहे स्वार्थ, विद्यार्थ, परार्थ आणि परमार्थ. सर्व नागरिकांनी वेळच्या वेळी कर भरावे या ठिकाणी आपलं काय आहे? कर्तव्य आहे. सर्व नागरिकांनी वेळच्या वेळी कर भरावे हे कर्तव्य आहे आणि ज्या ठिकाणी कर्तव्याचा बोध होत असतो त्या ठिकाणी विद्यार्थी वाक्य असतं, म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, तो बहुधा घरी असावा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे विद्यार्थ, संकेतार्थ, स्वार्थ आणि आज्ञार्थ. तो बहुधा घरी असावा या ठिकाणी शक्यता शक्यतेचा बोध होत आहे. क्रियापदाच्या अर्थावरून शक्यते शक्यता असण्याचा बोध होत आहे, म्हणून हे वाक्य असणार आहे विद्यार्थी वाक्य. ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मी मैदानावर जाईल हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? ऑप्शन्स आहे स्वार्थी, आज्ञार्थी, संकेतार्थी आणि विद्यार्थी. मी मैदानावर जाईल या ठिकाणी आपल्याला फक्त काळाचा बोध होत आहे आणि ज्या ठिकाणी काळाचा बोध होत असतो त्या ठिकाणी स्वार्थी वाक्य होते, म्हणून ऑप्शन नंबर वन आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध देणाऱ्या क्रियापदाची योजना कोणत्या प्रकारच्या वाक्यात असते? ऑप्शन्स आहे स्वार्थी, आज्ञार्थी, संकेतार्थी आणि विद्यार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर विद्यार्थी. कर्तव्य, शक्यता, योग्यता आणि इच्छा या गोष्टींचा बोध ज्या क्रियापदावरून होतो ते वाक्य असतं विद्यार्थी वाक्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी आज्ञार्थी वाक्य ओळखा. ऑप्शन वन आहे देव तुमचे भले करो. ऑप्शन टू आहे देवाने तुमचे भले करावे. ऑप्शन थ्री आहे देव तुमचे भले करील आणि ऑप्शन फोर आहे देवाला तुमचे भले करावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश याचा बोध होत असतो. तर ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे, देव तुमचे भले करो. यामध्ये काय आहे? हे वाक्य आहे आज्ञार्थी वाक्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, या वर्षी पीक पाणी चांगले यावे या वाक्याचा प्रकार कोणता? ऑप्शन्स आहे स्वार्थी, विद्यार्थी, आज्ञार्थी आणि संकेतार्थी. यावर्षी पीक पाणी चांगले यावे ही काय आहे? या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि ज्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली असते ते वाक्य असतं विद्यार्थी वाक्य, म्हणून या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर टू विद्यार्थी वाक्य.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, माझे वडील आज परगावी गेले हा कोणत्या वाक्याचा प्रकार आहे? ऑप्शन्स आहे प्रश्नार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. विद्यार्थी मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये फक्त केवळ विधान केलेले असते त्यास विधानार्थी वाक्य असं म्हणतात. या वाक्यामध्ये फक्त विधान केलेले आहे म्हणून हे वाक्य आहे विधानार्थी वाक्य. Option number three correct answer असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, पुढीलपैकी स्वार्थी वाक्य कोणते? ऑप्शन वन आहे मुलांनो चांगला अभ्यास करा. मुलांनो चांगला अभ्यास करा या ठिकाणी आज्ञा केलेली आहे म्हणून हे आहे आज्ञार्थी वाक्य. त्यानंतर ऑप्शन टू आहे पाऊस पडला तर हवेत गारवा आला असता. या ठिकाणी तर वापरलेला आहे म्हणून हे आहे संकेतार्थी वाक्य. त्यानंतर ऑप्शन थ्री आहे मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा. या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे म्हणून हे आहे विद्यार्थी वाक्य. ऑप्शन नंबर फोर आहे मुले घरी गेली. या ठिकाणी फक्त काळाचा बोध बोध आपल्याला होत आहे म्हणून हे आहे स्वार्थी वाक्य, कारण स्वार्थी वाक्यामध्ये फक्त काळाचा बोध होत असतो म्हणून ऑप्शन नंबर फोर या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती हा कोणत्या वाक्याचा प्रकार आहे? होकारार्थी, संकेतार्थी, स्वार्थी की विद्यार्थी? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे वाक्यामध्ये जर तर जर आलं तर ते वाक्य संकेतार्थी वाक्य असतं म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस, क्रियाविशेषण अव्यय यांनी जोडलेल्या वाक्यास काय म्हणतात? ऑप्शन्स आहे केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य आणि स्वार्थी वाक्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू मिश्र वाक्य. क्रियाविशेषण अव्यय यांनी जोडलेल्या वाक्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, लोक आपली स्तुती करत किंवा निंद निंदा करोत. तर या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे मिश्र वाक्य, विकल्पबोधक संयुक्त वाक्य आणि परिणामबोधक संयुक्त वाक्य व उद्देशबोधक मिश्र वाक्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू विकल्पबोधक संयुक्त वाक्य, कारण या ठिकाणी किंवा वापरलेला आहे. अथवा वा की किंवा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत म्हणून लोक आपली स्तुती करोत किंवा निंदा करोत हे दोन सेंटेन्स किंवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले आहेत म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे संकेतार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि स्वार्थी. तर विद्यार्थी मित्रां मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या प्रकारचे अजूनही आपले व्हिडिओज आहेत आणि त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपले बाकीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.